महत्वाची अपडेट समोर येते. मुख्यमंत्री गृहमंत्र्यांना राज्य सांभाळणं कठीण झालंय, त्यामुळे राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करा आणि लवकरात लवकर निवडणुका घ्या अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे. तर दुसरीकडे निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांच्यावर हल्ला करणाऱ्या गुंडांचीही धिंड काढा तरच तुम्ही पोलीस आयुक्त म्हणवले जाल असं आव्हान त्यांनी पोलीस आयुक्तांना दिलं.
वागळे, सरोदे, चौधरी यांच्यावरती हल्ले करणारे जे राजकीय गुंड आहेत त्यांची सुद्धा परेड करा, त्यांना सुद्धा हातामध्ये बेड्या घालून पुण्याच्या रस्त्यावरून फिरवा, तर तुम्ही पोलीस आयुक्त, नाहीतर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते. आधी महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था लागू करा. माझं गृहमंत्र्यांना आव्हान आहे. देशाच्या या राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे, कोसळली आहे. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखालचं कॅबिनेट म्हणजे एक प्रकारे अंडरवर्ल्डची गँग चालवावी अशा प्रकारे चालवलं जात आहे.